नमस्कार, मी आहे किसन दबाले आणि आपण बघत आहात News Marathi twenty four. Lok Sabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आम्ही पोचलो आहोत चंदगडमध्ये. आमच्याबरोबर आहे शेतकरी मतदार राजा. तर तुम्हाला काय वाटतं या निवडणुकीबद्दल, तुमचं कोणाला मत आहे?
आमचं मोदीचं मतदान देणार. क- कसं देणार? मी चंदगड तालुक्यातला अ, गुडेवाडी गुडेवाडीला ह्यो अ, ठाईक अ, the- Dasharath Vaiju Patil. मग ह्या मोदीचं मी प- म- आमचं मतदान असं पाच मतदान आहे, आम्ही पाचही मतदान आम्ही अ, मोदीचं देणार, असं मत माझं आहे.
मोदी साहेबांनी तुमच्यासाठी कोणत्या कोणत्या योजना आल्या होत्या आणि त्याचा कोणता लाभ झाला आहे तुम्हाला?
कोट्या आमचा न खूप आम्हाला प पगार दिलेला आहे. म- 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 तीन महिन्याचं त- सहा हजार रुपये एवढ्यात आम्हाला बस. एवढा बिन राबवण्याचे आम्हाला एवढे मिळवलं म्हणजे आम्हाला बस, काय गरज नाही आम्हाला दुसऱ्याची.
धन्यवाद.
आणि धान्य बी मोफत मिळवलं की धान्य बी आम्हाला मोफत मिळालं. आम्ही सहज शिकायला आम्ही मतदान आम्ही करणार मोदीचंच.
धन्यवाद. आणि इथल्या शेतकरी राज्याचं सुद्धा मत हे मोदी सरकारला जाणार आहे, कारण शेतकऱ्यापर्यंत पोहोचलेले मोदी सरकार, त्यांनी अगदी धान्य वाटपापासून ते किंवा प्रत्येक योजनेचा लाभ हा शेतकरी वर्गापर्यंत पोहोचलेला आहे. काकांचा फुल सपोर्ट हा बी जे पीला दिसतोय. सध्याचे उमेदवार संजय मंडलिक साहेब यांच्या धनुष्यबाण या चिन्हासमोरील बटन दाबून त्यांना विजय करण्याचा निर्धार त्यांनी घेतलेला आहे. कॅमेरामन संजय जाधवसह मी किसन दाबाले, News Marathi twenty four.